आपण जे आहोत आता आपण देवळाली प्रवरा पंचवार्षिक निवडणूक 2025च्या निमित्तानं आपण प्रभाग 6 मध्ये आपण आहोत. जो प्रभाग अनुसूचित जमाती महिला त्याचबरोबर सर्वसाधारण अशा जागेसाठी हा आरक्षित करण्यात आलेला आहे. या ठिकाणी आपण बघू शकता का हा जो प्रभाग आहे हा अनुसूचित जमातीसाठी वर्ग आपला आरक्षित असल्या कारणामुळे या ठिकाणी असणारे आदिवासी समाजाची संख्या ही जास्त मोठ्या प्रमाणात आहे. म्हणजे आदिवासी बहुल म्हणता येणार आहे हा प्रभाग आहे. तर या ठिकाणी जवळपास 150 हे जे कुटुंब आहेत आदिवासी आहेत. अद्यापपर्यंत अनेक पंचवार्षिक योजना झाल्या, परंतु प्रत्येक पंचवार्षिक योजनेमध्ये आलटून पालटून सत्ता आल्या. प्रत्येक वेळेस सत्ताधाऱ्यांनी या ठिकाणी घरकुलाचा प्रश्न आम्ही मार्गी लावणार आहोत अशा पद्धतीचे आश्वासनं दिले, परंतु अद्यापर्यंत हा घरकुलाचा प्रश्न प्रलंबितच आहे. त्यानंतर या ठिकाणी आपण पाहू शकता आपण देवळाली प्रवराच्या पश्चिम भागात असल्या कारणामुळे या ठिकाणी भंडारदरा कॅनल आहे आणि ही जो शेतीचा भाग आहे यासाठी आपल्याला शेतीची पाटचारी म्हणतो आपण, त्यासाठी काही सुविधा नगरपालिकेनं देणं, उपकरणं देणं हे गरजेचं असताना सुद्धा ते अद्यापर्यंत मिळालेलं नाही. त्याचबरोबर आपण बघू शकता का या प्रभागामध्ये रस्त्यांची दुरावस्था आहे. 2007 साली आम्ही सगळ्या नागरिकांनी या ठिकाणी एक आंदोलन छेडलं आणि त्या माध्यमातून आपण ज्या रस्त्यावरती उभा आहोत ते आदिवासी विकास विभागामार्फत जे काही ठक्करबाप्पा योजनेअंतर्गत जे काही निधी उपलब्ध झाला होता त्या निधी अंतर्गत हा रस्ता या ठिकाणी झालेला आहे. नगरपालिकेनं त्यानंतर आमच्या या रस्त्याला स्ट्रीट लाईट उभी केलेली आहे, परंतु स्ट्रीट लाईट फक्त 3 ते 4 खांब या ठिकाणी आहेत आणि बिबट्याचं क्षेत्र या ग्रामीण भाग असल्या कारणामुळं बिबट्याचं क्षेत्र आहे. वेळोवेळी आम्ही नगरपालिकेमध्ये या ठिकाणी लाईट वाढवण्यात यावी. आता आपण बघू शकता का हे लाईट जे आहे ते खांब हे बंद अवस्थेत आहे, फक्त हा लाईट चालू आहे आणि एक त्या खालचा लाईट चालू आहे. तर मग अशा पद्धतीचं वातावरण या ठिकाणी आहे. तर दुसरा अनेक प्रश्न आहेत. आपण देवळाली गावामध्ये गेल्याच्या नंतर आता काही पक्ष या ठिकाणी आम्ही विकासाच्या गोष्टी करत आहेत, परंतु आपला आरोग्याचा प्रश्नाच्या संदर्भामध्ये सरकारी जे दवाखाना आहे, सगळ्या सुविधा असणारा 100 कॉटचा सरकारी दवाखाना या देवळाली प्रवरा शहरामध्ये असणं अपेक्षित होतं, कारण की 28,000 पेक्षा अधिक लोकसंख्या मतदार असणारा हे जे गाव आहे हे या ठिकाणी आरोग्याच्या प्रश्नासाठी आपल्याला जे काही रुग्ण आहेत यांना नगर, लोणी, श्रीरामपूर अशा ठिकाणी जावं लागतं. तर ही एक प्रश्न जो आहे तो अद्यापर्यंत सुटलेला नाही. त्यानंतर सुरक्षेच्या दृष्टीनं या ठिकाणी मोठं पोलीस स्टेशन असणं गरजेचं होतं. सगळ्या नागरिकांनी बऱ्याच वेळेस पाठपुरावा केला, परंतु अद्यापर्यंत पोलीस स्टेशनचं काम मार्गी लागलेलं नाही.
त्यानंतर रस्ते आता काही प्रमाणामध्ये आता निवडणूक लागण्याच्या 2 महिने अगोदर काही भागातले रस्ते बनवलेले आहेत, परंतु काही ठिकाणी अद्यापही आपण या मागच्या बाजूला जर बघितलं तर हे जे आमचा आदिवासी समाज जो आहे या ठिकाणी हा बांधावरनं जातो, त्यांना अर्धा किलोमीटर या ठिकाणी जावं लागतंय. तर रस्त्याचा प्रश्न आजही प्रलंबित आहे. अनेक प्रश्न जे आहेत या ठिकाणी बिबट्या क्षेत्र असल्या कारणामुळे आजपर्यंत नगरपालिकेने कुठल्याही प्रकारचं पिंजरे लावणं असेल, कारण की आम्हाला या जी वस्ती आहे या ठिकाणी बिबट्याचं कधीही कोणत्याही वेळेला दर्शन होतंय, परंतु वन विभाग असेल, नगरपालिका प्रशासन असेल, यांनी कुठल्याही प्रकारची ठोस पावलं अद्यापर्यंत उचललेले दिसत नाहीयेत. तर नंतर आम्ही ह्याच प्रभागामध्ये आपण बघू शकता एक जाधव वस्ती नावाचा भाग आहे, जवळपास 70 ते 80 मतदार त्या ठिकाणी आहेत. त्या गवळी माळाचा जो तलाव आहे तो जर भरल्याच्या नंतर त्यांना कमरे इतकाल्या पाण्यातून दैनंदिन प्रवास करावा लागतो. हे सुद्धा या ठिकाणी खूप दयनीय आहे, कारण की त्या ठिकाणी जो राहणारा आदिवासी समाज आहे हा समाजाला जाण्यासाठी रस्ता नाही, घरकुलं नाहीयेत, असे अनेक प्रश्न या ठिकाणी प्रलंबित आहेत. मुळात मला हे सांगायचं, आपल्या माध्यमातून हे सांगायचंय, प्रशासनाला सांगायचंय आणि संबंधितांनाही सांगायचंय की जे अनुसूचित जमातीचा जो आरक्षित प्रभाग आहे या ठिकाणी असणारे जे काही मूलभूत जे प्रश्न आहेत या ठिकाणी आपण बघू शकता. आम्ही अगदी 2000 साली या ठिकाणी एक छोटीशी शाळा उभी राहिली, कारण की सरकार म्हणतंय शाळा झाली पाहिजे, मुलं शिकले पाहिजे, आदिवासी हे मुख्य शिक्षणाच्या प्रवाहात आले पाहिजे, परंतु एकाच वर्गामध्ये 4 वर्ग शिकतायत. ही शाळा बंद करायची होती, परंतु आम्ही सगळे पालक लोकांनी ही शाळा बंद करू दिली नाही. या ठिकाणाहून देवळाली प्रवरा हे गाव जे आहे हे 2.5-3 ते 3 किलोमीटर आहे आणि हा सगळा मजूर वर्ग आहे, हे प्रत्येक वेळेस आपल्या मुलांना शाळेत नेऊ शकत नाही, आणू शकत नाही, म्हणून आम्ही ही शाळा प्रशासनाला विनंती करून ही शाळा सुरू ठेवली. हा सुद्धा शाळेचा प्रश्न या ठिकाणी प्रलंबित आहे. हा सुद्धा प्रश्न या ठिकाणी मार्गी आम्ही स्वतः वर्गणी करून जे काही असेल त्या पद्धतीने वर्गणी करून शाळेच्या जागेसाठी आम्ही जागेची मागणी एखाद्या मालकाला केली होती, त्यांनी ते जागा द्यायला तयार होते. आणि हे सगळे प्रश्न सुटण्यासारखे आहेत, परंतु ते अद्यापर्यंत सुटलेले नाहीत असं मला या ठिकाणी सांगायचं आहे.